नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे दिनांक 3 September 2025. काल होता 2 सप्टेंबर आणि परवा होता 1 सप्टेंबर, म्हणजे सोमवार आणि मंगळवार. या सोमवार आणि मंगळवारच्या बाजारभावांमध्ये नक्की काय फरक पडला, मंगळवारी काय फरक पडला आहे त्याविषयीची आपण माहिती घेऊया. मी तुम्हाला मागे सांगितलं की मी साधारण प्रयत्न करीन की बाजारभावांचं संपूर्ण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या किंवा महत्त्वाच्या ज्या बाजार समित्या आहेत त्यामध्ये कांदा बाजारभावाची आवक आणि एकूण त्याचं विश्लेषण आपण या सत्रामध्ये करणार आहोत. इथून पुढे आपण त्याचा तसा प्रयत्न करत राहू. पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आवाहन करेन की या ठिकाणी हिरव्या बटनावर क्लिक करून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या प्रतिक्रियांना मी उत्तर देतच असतो. आणि ज्यांना या चॅनलमध्ये काही आणखी विशेष माहिती पाहिजे असते, सखोल माहिती पाहिजे असते की अगदी तुम्हाला ज्यामुळे निर्णय घेता येईल अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं असतं की त्यासाठी तुम्ही इथे जॉईनच्या बटनावर क्लिक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून अनेकांना त्याचा फायदा होऊ शकतो. तर आपण बघूया 1 आणि 2 सप्टेंबरचे सरासरी बाजारभाव आहे. आता कुठल्या बाजारामध्ये काल बाजारभाव वाढले आणि किती वाढले ते आपण बघूया. 1 सप्टेंबरला मालेगाव बाजार समिती होते 2912 रुपये प्रति क्विंटल. 2 सप्टेंबरला त्याच्यामध्ये 198 रुपयांची वाढ होऊन 1110 रुपयापर्यंत पोहोचले. हे सरासरी सांगतोय. पुण्याच्या पिंपरी बाजार समितीमध्ये काल 150 रुपयांनी बाजारभाव वाढले, 1200वरनं 1350 रुपयांपर्यंत पोहोचले. नाशिक जिल्ह्यातल्या सटाणा बाजार समितीमध्ये 100 रुपये सरासरी बाजारभाव वाढले, 1175वरनं 1275 पोहोचले. छत्रपती संभाजीनगरमध्ये साधारण 75 रुपयांचा फरक पडलेला आहे, 75 रुपयांची वाढ आहे. ती होती 700 रुपयावरनं 775 रुपये. नाशिक मध्ये, हे मी नाशिक शहराचं सांगतोय, नाशिकची बाजार समिती जिथे गोणी मार्केट म्हटलं जातं, तर तिथे 850वरनं 900 रुपये सरासरी कांद्याचे बाजारभाव पोहोचले. तिथे साधारण 50 रुपयांची वाढ आहे. येवल्याच्या अंदरसूल बाजारामध्ये 1075वरनं 1100 रुपयांपर्यंत बाजारभाव पोहोचले सरासरी, मात्र तिथे 25 रुपयांची वाढ आहे. सिन्नरला नायगाव जी बाजार समिती आहे तिथे 1175वरनं 1200, इथेही 25 रुपयांची वाढ आहे. लासलगावच्या बाजार समितीत मात्र केवळ 20 रुपयाची वाढ झालेली आहे, 1340वरनं 1360 रुपयांपर्यंत पोहोचलेले आहे. थोडेसे स्थिर आहे असं म्हणायला हरकत नाही. लासलगावच्या निफाड उपबाजार समितीमध्ये 1325वरनं 1340 वर गेलेले आहे. इथे पण साधारण 1340 रुपये बाजारभाव मिळाला काल आणि एकूण 15 रुपयांची वाढ इथे झालेली आहे. आता कुठल्या बाजारपेठेत स्थिर राहिले आणि कुठे घटले ते बघूया.
अकोला, कराड, नागपूर, मनमाड, राहता आणि पिंपळगाव बसवंत या अशा काही बाजारपेठा आहे. आणि त्याशिवाय मलकापूर, कामठी, रामटेक, भुसावळ इथे साधारणपणे बाजारभाव जे आहे 1 तारखेच्या तुलनेत 2 तारखेला स्थिर राहिले, त्यात वाढ आणि घट असं फार झालेलं नाही. आता कमी कुठे झाले ते बघूया या याच्यामध्ये. अमरावतीमध्ये साधारण 1700वरनं 1150 रुपये आलेले आहेत, म्हणजे 550 रुपयाची घट आहे. हा आकडा अजून मला कन्फर्म नाही आहे, पण इथं दिसतंय तसंच आहे, त्यावरनं जेव्हा कन्फर्म होईल त्यावेळेस मी सांगेनच. ठीक आहे. हिंगणामध्ये 400 रुपयांची घट 2166वरनं 1766 आले, इथंही मला कन्फर्म नाही आहे. साताऱ्यामध्ये 1500चे 1350 आहेत, 150 रुपयांची घट आहे. सिन्नरमध्ये, सिन्नर तालुक्याच्या सिन्नर बाजार समितीमध्ये 1250वरनं 1100, इथे 150 रुपयांची घट आहे. देवळा नाशिक जिल्ह्यातली बाजार समिती आहे महत्त्वाची, 1300वरनं 1150 आले, इथे 150 रुपयांची घट आहे. पुण्याच्या मांजरी बाजारात 100 रुपयांची घट आहे आणि 1150वरनं 1050पर्यंत आलेले आहेत. सोलापूरला लाल कांद्याला 1200वरनं 1150 आले, इथे 50 रुपयांची घट आहे, म्हणजे जवळपास स्थिर आहे. कोपरगावला 1100वरनं 1050, इथं 50 रुपयांची घट आहे. नामपूर तालुका सटाणा जिल्हा नाशिक इथे 1250वरनं 1200 रुपयांवर आलेले आहेत, साधारण 50 रुपयांची घट आहे. सांगलीमधल्या लोकल कांद्याला 1175वरनं 1100 रुपये बाजारभाव मिळाला, इथे 75 रुपयांची घट आहे. चांदवडला जिल्हा नाशिक ही महत्त्वाची बाजार समिती आहे, इथे 1350वरनं 1330 झाले, केवळ 20 रुपयांचा फरक आहे. पिंपळगावच्या सायखेडा उपबाजार समितीमध्ये 1150वरनं 1130 <clears throat> वर बाजार आलेत, म्हणजे 20 रुपयांची घट आहे. आणि कळवणला नाशिक जिल्ह्यामध्ये साधारण 10 रुपयांची घट आहे, 1111वरनं 1101 रुपये सरासरी बाजारभाव आहे. तर या पद्धतीनं कुठे बाजारभाव वाढले, कुठे घटले याची सगळी माहिती आहे. या माहितीचा उपयोग आपल्याला संदर्भासाठी करता येईल. ॲग्रो शिवार कधीही बाजारभावाचे भविष्य किंवा असा दावा करत नाही की आम्हीच अचूक सांगतो वगैरे, पण याच्यामध्ये आपण प्रयत्न करत असतो की ऑगस्टचे बाजारभाव, सप्टेंबरचे बाजारभाव या सगळी माहिती सांगायला की ज्याचा कांदा विकायचा की ठेवायचा या संदर्भात किंवा पुढच्या दृष्टीनं आपल्याला निर्णय घेताना या माहितीचा आधार होईल. या माहितीचा वापर नाही करायचा, पण आधार होईल, संदर्भ म्हणून होईल. आता या संदर्भातलं डिस्क्लेमर इथे दिलेले आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही वाचलं असेल अशी आशा करूया. आजच्या पुरतं एवढं थांबूया. येणाऱ्या काळात परत काही नवीन विषय त्यासाठी भेटत राहू. धन्यवाद.